समाजसेवक संस्थेचे म्हणून ओळख असलेले संतोष शर्मा यांच्यावर उद्योजकांकडून खंडणी मागितल्याच्या आरोपानंतर अंबड पोलिसांनी सोमवारी त्यांना अटक केली होती. या अटकेनंतर आणखी दोन उद्योजकांनी पुढे येत स्वतंत्र तक्रारी दाखल केल्या आहेत. या प्रकरणाचा गंभीर विस्तार झाला असून अंबड MIDC परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी सलग दोन गुन्हे दाखल करून तपासाची गती वाढवली आहे. शैलेंद्र अशोक भामरे, वय वर्ष 42, राहणार पाथर्डी फाटा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी संतोष शर्मा आणि त्यांच्या तिघा साथीदारांनी मे 2025पासून वारंवार उद्योगातील अतिक्रमण आणि कारवाईपासून संरक्षण देण्याच्या नावाखाली 5 लाखांची खंडणी मागितली. आरोपींनी DC कार्यालयात बोलावून फिर्यादीस धमकावलं, घाबरवून पैसे देण्यास भाग पडले. त्याचबरोबर पैसे दिले नाहीत तर गंभीर परिणाम होतील असं सांगितलं. यावेळेस फिर्यादीकडून 1 लाख रुपये प्रत्यक्ष स्वीकारल्याचा आरोप तक्रारीत केला आहे. या प्रकरणी कलम 308(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दुसरा गुन्हा राजाराम खुशीम पानसरे, वय वर्ष 46, राहणार श्रीनगर सिडको यांनी दाखल केला असून त्यांनी दिलेल्या तक्रारीत शर्मा आणि त्यांच्या गटानं कंपनीतील वाद सोडवून देण्याच्या नावाखाली 3 लाखांची मागणी केली असल्याचं सांगितलं. शर्मा आणि त्यांच्या साथीदारांनी कंपनी कार्यालयात बोलावून फिर्यादीला धमकावलं. कंपनीच्या अडचणींचा व्हिडिओ शूट करून व्हायरल करण्याची धमकी देत पैशांचा दबाव टाकला असं तक्रारीत त्यांनी उल्लेख केला. यावेळेस गुन्हा नोंदवण्यात आला असून अटक झाल्यानंतर अचानक समोर आलेल्या नव्या तक्रारींमुळे प्रकरणाचा व्याप वाढला आहे. शर्मा आणि त्यांच्या गटानं समाजसेवेआड उद्योगपतींना धमकावून पैसे उकळण्याचे धाडस केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. दोन स्वतंत्र गुन्ह्यांमध्ये गंभीर कलमांखाली कारवाई सुरू केली असून तपास अधिकाऱ्यांकडून पुरावे गोळा करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. अंबड MIDC परिसरामध्ये कायद्याचा बालेकिल्ला म्हणून सक्रिय झाल्याचा अनुभव नागरिकांना येत असल्याची प्रतिक्रिया स्थानिकांमध्ये व्यक्त होतीये. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.